नमस्कार, आज आपण बनवणार आहोत छान मस्त असे खारीक खोबऱ्याचे लाडू. आता सध्या थंडीचे दिवस आहेत आणि हे लाडू खायला खाण्यासाठी खूप पौष्टिक मानले जातात, त्यामुळे हे लाडू आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. इथे मी घेतलेली आहे पिवळी खारीक, ही मी विकतची खारीक पावडर घेतलेली आहे. तुम्हाला घरी घरची घ्यायची असेल तर तुम्ही खारीकच्या बिया काढून उन्हात वाळवून मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आणि इथे मी काही ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. इथे एक वाटी भरून काजू, त्यानंतर इथे मी घेतलेला आहे दोनशे ग्रॅम एवढा डिंक आणि एक वाटी भरून खोबरं. त्यानंतर इथे मी घेतले आहे मगजबी, इथे घेतलेले आहेत भोपळ्याचे बिया, त्यानंतर बदाम आणि इथे घेतला आहे दोन दोन वाटी भरून एवढा गूळ. गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि इथे लागणार आहे आपल्याला थोडंसं तूप. तूप मी तुम्हाला पुढे सांगते की मी मला एवढे लाडू बनवायला किती तूप लागलं. आता मी इथे कढईमध्ये तूप दोन चमचे तूप घालून त्यामध्ये हे काजू छान मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तेलामध्ये छान तळून घ्यायचेत. काजूंचा रंग ब्राऊन होईपर्यंत हे काजू तळायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे माझे काजू तळून झालेले आहेत. आता मी हे काढून घेते आणि या त्याच कढईमध्ये पुन्हा मी बदाम सेम काजू ज्या पद्धतीने आपण तळले तसेच मी इथे बदामही तळून घेते. हे तळल्यामुळे ह्याची चव अतिशय सुंदर लागते खाताना, त्यामुळे हे कंपल्सरी तळूनच घालायचे आहेत. <clears throat> बदामही मी इथे काढून घेतलेले आहेत. आता मी घालते भोपळ्याच्या बिया. याही तेलामध्ये सॉरी तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायच्या आहेत. भोपळ्याच्या बिया थोड्या फ्राय झाल्या की त्यामध्ये मगजबी थोडे फ्राय करायचे आहेत. आता हे छान तुपामध्ये परतून घेऊन मी काढून घेतलेलं आहे. आता मी कढईमध्ये पुन्हा तूप टाकून यामध्ये डिंक तळून घेणार आहे. डिंक तळत असताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, म्हणजे डिंक आतपर्यंत मस्त तळला जातो आणि छान कुरकुरीत होतो. अशा पद्धतीने सतत उलटपलट करून हा डिंक छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. जर डिंक आत कच्चा राहिला तर तो खाताना दाताखाली लागेल, त्यामुळे छान डिंक तळून घ्यायचा आहे. मी सगळा डिंक तळून घेतलाय. आता त्याच कढईमध्ये जी खारीक पावडर आपण घेतलेली होती ती मी इथे छान ह्या कढईमध्ये परतून घेणार आहे. इथे मी थोडासा तूप घालते. मी एवढी पूर्ण वाटी भरून तूप घेतलेला होतं, एवढं तूप मी आत्तापर्यंत वापरलेलं आहे. आता हे तूप व्यवस्थित ह्या खारकेच्या पूडमध्ये मिक्स करून घ्यायचे या पद्धतीने. खारीक पावडर अशी भाजून घेणं फार गरजेचं आहे, त्यामुळे त्यातला कच्चेपणा निघून जातो. खारीक पावडर छान भाजून मी ती काढून घेतलेली आहे. आता आपण त्याच कढईमध्ये खोबरं भाजून घ्यायचे.
छान ब्राऊन रंगावरती हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं इथे भाजून झालेलं आहे. आता हे सगळे जे परतलेले जे सगळे ड्रायफ्रूट आणि डिंक वगैरे आहेत ते आपण आता छान मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. हे पहा, मी आता इथे हे सगळं मस्त डिंक, काजू, बदाम सगळं छान मस्त रवा दळून घेतलेलं आहे. आता हे दळलेलं जे मिश्रण आहे आपलं त्यामध्ये ही खारीकेची पूड मिक्स करून घ्यायची आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये हे सगळं काढून घ्यायचं आहे म्हणजे व्यवस्थित हलवता येईल. आणि सगळं ह्या खारकेच्या पुडीमध्ये हे जे ड्रायफ्रूट आपण बारीक करून घेतलेले आहेत ते सगळे छान मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. हे सगळं मिक्स करून झाल्यावरती मी तुम्हाला पुढची प्रोसेस सांगते. मी इथे मेथी दाणे स्किप केलेले आहेत. तुम्हाला जर मेथीचे दाणे आवडत असतील तर तुम्ही नक्की घाला. माझ्या मुलाला कडवट लाडू आवडत नाही म्हणून मी नाही घातले. आता इथे कढईमध्ये पुन्हा मी जी अर्धी वाटी तूप राहिलं होतं ते मी ते टाकून घेतले आणि आपण जो दोन वाटी भरून गूळ घेतला होता त्यातला अर्धा गूळ मी इथे ह्या तुपामध्ये विरघळून घेणार आहे. आता आपल्याला ही प्रोसेस दोनदा करावी लागणार आहे, कारण जी खारकेची जी पूड आहे ती एक किलो आहे, त्यामुळे एका कढईमध्ये एका वेळी हे हलवता येणार नाही म्हणून मी दोनदा गूळ विरघळून ही पूड दोन वेळेस सेम प्रोसेस करणार आहे. आता अर्धी पूड मी ह्याच्यामध्ये टाकून घेते आणि अर्धी पूड आपण नंतर टाकणार आहोत. अशा प्रकारे मी अर्धी खारकेची पूड याच्यामध्ये टाकून घेतली. आता हे मस्त छान मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही पाहू शकता तूप सगळीकडे खारकेला लागलं गेलेलं आहे. आता ही खारीक मी एक दोन तीन मिनिटं हलवून गुळामध्ये हलवून घेतली आणि हे मी परातीमध्ये काढून घेते. आता सेम प्रोसेस आपल्याला पुन्हा करायची आहे, कारण आपलं अर्धी खारीक पावडर अजून बाकी आहे. तर मी इथे पुन्हा तूप घालते. तूप थोडं कमी जास्त घातलं तरीही चालू शकतं. आता पुन्हा मी याच्यामध्ये गूळ घालून हा गूळ छान मेल्ट करून घेतलाय. तुम्ही पाहू शकता गूळ छान मेल्ट झाला की पुन्हा याच्यामध्ये आपण खारीक पावडर टाकून घेणार आहोत. राहिलेली सगळी खारीक पावडर मी याच्यामध्ये टाकून घेतली. आता पुन्हा हे व्यवस्थित हलवून घ्यायचंय आणि हलवून झाल्यावरती हे परत परातीमध्ये काढून छान मस्त हाताने एकजीव करायचा आहे.
इथे मी सगळं मिश्रण या परातीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि हे खूप गरम आहे, त्यामुळे मी एका झाऱ्याच्या मदतीने हे छान मिक्स करून घेते अशा पद्धतीने. आता हे थोडंसं कोमट झालंय, मी हे हाताने छान याच्या गोळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि हे लाडू गरम असतानाच बांधायचे आहेत. जर थंड झाल्यावरती तुम्ही हे लाडू बांधले तर मग ते लाडू वळत नाहीत. आता मला वाटते की यामध्ये अजून थोडे तुपाची गरज आहे, तर मी ह्याच्यामध्ये थोडंसं अजून तूप घालते. एकूण मी याच्यामध्ये अर्धा किलो तूप मला लागलेलं आहे हे लाडू बनवताना. याची तुम्ही काळजी घ्या की आपल्याला किती तूप घालायचं आहे. एक किलोसाठी मी मला इथे अर्धा किलो तूप लागलं आहे. टोटल हे लाडू माझे दोन किलो वजनाचे तयार होणार आहेत, कारण एक किलो खारीक पूड आणि ड्रायफ्रूट सगळं मिळून हे लाडू दोन किलो होतात. मी इथे छान लाडू बांधून घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता किती सुंदर हे लाडू तयार होतात, रवाळ होतात अगदी आणि खायलाही खूप चविष्ट लागतात आणि हिवाळ्यासाठी खूप पौष्टिक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा.